मोबाईल हा बारा वर्षाच्या मुलीच्या जीवावर बेतला आहे. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तरुणासोबत लहान मुलांना देखील या मोबाईलचं वेड लागले. मोबाईल जर हातात नसेल तर अस्वस्थ वाटू लागतं. असंच काहीसा प्रकार या चिमुकलीच्या बाबतीत घडला. मोबाईल हातात नसल्यामुळे तिनं असं भयानक कृत्य केलं. ते पाहिल्यानंतर मात्र खरोखर धक्का बसल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, ही घटना जळगावमधील आहे. ही बारा वर्षाची मुलगी मोबाईलवर खेळत बसली होती आणि ती आईने पाहिले आणि आईने तिला मोबाईल बंद करण्यास सांगितलं आणि फक्त अभ्यास कर म्हणून सांगितलं. इतकंच कारण इतका या मुलीला भयंकर राग आला की ती बारा वर्षाची मुलगी आपल्या घरात दुसऱ्या मजल्यावर जाते. बराच वेळ ती खाली येत नाही. हे पाहून घरची तिला हाक मारतात, तिला आवाज देतात, पण आतून काही प्रतिसाद मिळत नाही. दरवाजा लावला असल्यामुळं तिनं नेमकं आत काय केलं आईवडिलांना प्रश्न निर्माण होतो. शेवटी नाईलाज असतो, त्यांनी तो खोलीचा दरवाजा तोडला आणि आत पाहिल्यानंतर मात्र त्यांच्या पायाखालची जमिनीच सरकते, कारण मुलगी ही झोक्याच्या कडीला ओढणीला लटकलेली दिसली. त्यांनी तात्काळ बारा वर्षाच्या चिमुकलीला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. एका मोबाईलमुळे त्यांनी आपल्या लाडक्या मुलीला गमावलं. म्हणून मित्रांनो, आपल्या लहान मुलांच्या हातात मोबाईल कधी देऊ नका. त्या मोबाईलमुळे चिडचिडेपणा आणि अस्वस्थपणा हा जाणवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.